हां हां हां, उडाले सगळे. आता ही गोष्ट म्हणजे कन्फर्म झाली ना, त्याच्यामुळे ही गोष्ट आता काढते. हे बघा अशा वाकड्या वाकड्या आता काकडीची म्हणजे का भरपूर असा कढीपत्ता बघा मी आता काढून घेतला बागेत.
त्यांना पण दिवाळी पाहिजे ना.
हे काय धुकं किती पडलं इथे आता. चला वाघा शेरू. काल बघा आमच्याकडे पाऊस पडून गेला रात्री, म्हणजे चांगला पाऊस पडला रात्री. संध्याकाळीच असं ना ढग वगैरे भरून आले होते, पण रात्री उशिरा पडला. का आलं? हम्म हे बघा कसले पाय आहेत काय माहिती आहे बघ, कसले वाघ्याचे. मी म्हटलं कसले पाय आहेत, आपल्या वाघ्याचे पाय. निशाण म्हटले ना. आणि समोर बघा कसं मस्त सफेद सफेद झालंय. हे असं धुका पसरतं सकाळच्या वेळेस. आता थंडी, पाऊस, गरमी सगळं त्यातच मिक्स वातावरण झालंय सध्या गावाला. जरा एक राऊंड मारून येतो. किती छान वाटतं बघा सकाळचं वातावरण. आणि लांबून गाडीचा आवाज पण येतो ना, मला वाटतं एस टी येते वाटतं. वाजले काय माहिती किती ते. किती मस्त वाटतं बघा वातावरण त्या गवतामध्ये.
खाली उतर.
हां, आणि गवत बघा सगळं कसं झोपलंय बघा. रात्री पाऊस पडून गेलाय ना त्याच्यामुळे. आणि हे बघा पक्षी काय मस्त वातावरण झालंय. त्या तारेवरती बघा कसे बसलेत ते, त्यांचाच आवाज येतो सगळीकडे. एस टी पण बघा आता येऊन गेली. एस टीचा आवाज सगळीकडे असा घुमत होता, म्हणजे एक गाडी जरी आली ना तर सगळीकडे आवाजाने घुमतो. किती मस्त वाटतंय, छान वाटतंय. हां, छान वातावरण झालं सकाळचं. इथे तर बघ कायच नाही दिसत आहे. हां, आपला बा बारका बोका बघ कसा धावतोय तो. शेरूला सोडलं नाही हो, तर सोडलं तर परत त्याला पण खेळायचं आहे, लांब जायचं आहे, परत तो गायब होईल ना तर, त्याच्यामुळे त्याला काय सोडलं नाही. घरी आल्यानंतर बघा आता चहा ठेवला आहे, म्हणजे अगोदर आल्यानंतर पाणी प्यायले आणि आता चहा बघा झालेला आहे. आता हा चहा प्यायचा आहे. आत्ता आमच्याकडे लाईट आलेली आहे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. आत्ता लाईट आले. रात्री आमच्याकडे चांगला पाऊस पडून गेला मध्यरात्री आणि लाईटसुद्धा गेली होती. इतकं गरम होतं बापरे, त्या गरमीने सकाळी लवकर झोपसुद्धा उडाली. आणि आत्ताच एक पाच मिनटं लाईट बघा आलेली आहे. असं सगळं होतं वातावरण. म्हणजे संध्याकाळीच काल ना वातावरण खराब झालं होतं. आम्हाला असं वाटलं की संध्याकाळी पाऊस पडेल, पण संध्याकाळी काय पडला नाही, तर रात्री मध्यरात्री पडला असं आहे ते. तर चला आता चहा पिऊन घेऊया. आज जरा म्हणजे आज जरा असं नाही, आजपासून चालायला की नाही सुरुवात केलेली आहे. आजचा पहिला दिवस बरं वाटलं. पण गेले काही दिवस बघा तुम्हाला सांगते मी, थोडीशी तब्येत माझी खराब नाही, म्हणजे थोडं वरखाली झाले, त्याच्यामुळे आज आहे ना चालणं फिरणं चालू केलेलं आहे आजपासून. कुणाल जेव्हा घेऊन गेलेले. इथे सायकल एक साईडला घे कुणाल, ऐकलं का?
ही आत्ता तिकडे बाहेर त्या त्या साईडला ठेव, पाठच्या साईडला ठेव, म्हणजे काय टेन्शनच नाही.
हम्म.
आपल्या कुठे बसायला
कुणाला सायकल त्याला जाणार होतास ना, काय झालं मग?
ते धुकं जाऊ दे.
धुका आहे आणि बाहेर चिखल झालाय, पाऊस पडलाय ना,
हां, का रात्री आम्हाला म्हणाला होता की आई मी पण येणार म्हणून, पण ते पाऊस पण पडला ना.
चिखल पण झालाय उलट.
रात्री माहिती सायकल आम्ही घरात ठेवली होती. <laughs> कुणाला बोलतो, आई सायकल घरात राहू ठेवूया काय, त्याला अशी भीती आहे की कोण नेईल म्हणून. त्याला कोण नाही नेत, आमच्याकडे काय चोरी बिरी अशी होत नाही ना, पण तरी पण मग त्याला म्हटलं घे, तुला असं वाटतं तर घे म्हणून. त्याच्यामुळे मग घरातच ठेवलेली सायकल, लॉक वगैरे आहे त्या सायकलला.
खप्पा भाई खप्पा खप्पा. मी काय खात नाही, मी काय खात नाही.
झाला बेटा खाऊ खाऊन, त्याला खाऊ हवं आहे बघा, दिला आता खाऊ त्याला, आम्ही चहा पितोय ना. आणि आजचं प्लॅनिंग काय, दोघांनी प्लॅनिंग केलेलं आहे, तुम्हाला पण सांगते. कुणाला दोन तीन दिवस सुट्टी आहे, त्याच्यामुळे काल रात्रीना प्लॅनिंग केलं. तो म्हणाला की दोन तीन दिवस सुट्टी आहे तोपर्यंत आपण बाहेर जाऊया. तर म्हटलं दिवसभर नको, दिवसा आता ऊन पण असतं ना हो, त्याच्यामुळे नकोच वाटतं. तर रात्रीचं प्लॅनिंग आहे, म्हणजे दिवसभराचं काम आटपायचं, रात्री कणकवलं जाणार आहे. आणि उद्याचं पण प्लॅनिंग केलेलं आहे, उद्या बुधवार आहे ना, उद्याला खारेपाटणला जायचं, असं ते सगळं प्लॅनिंग केलं आहे. आता बघू म्हणजे किती ते वर्क होते प्लॅनिंग ते काय माहीत नाही, पण सगळं ठरवलेलं आहे असं. तर आता मी काय करते बघा, चहा पिऊन घेते, त्याच्यानंतर घरातले झाडलोट करायची आणि ह्यांना नाश्ता पण देते. शेरू आपला बोंबलतो सारखा सारखा, शेरू सांगतोय सोडायला, पण त्याला आता इतक्या सोडून पण फायदा नाही आहे. आणि शेरू तर थोडंसं सांगते मी, डॉक्टरांना त्याच्यानं फोन केला होता ना, कधी लावला, कालच फोन लावलेला ना आपण. हां, डॉक्टरांशी बोलणं झालेलं आहे. म्हणजे खूप जणांनी आम्हाला सांगितलं की सर्जरी करा म्हणून, नसबंदीचं असतं ना ते, तर त्यांच्याशी बोलणं झालं डॉक्टरांशी. तर डॉक्टर म्हणाले की पंधरा दिवस जरा जाऊ द्यात, ते सध्या बिझी आहेत डॉक्टर, म्हणजे दिवाळीसुद्धा आहे.
बोल मारणार बाबा.
हां, आणि सगळं मेडिसिन वगैरे बघा जमवाजमव करावं लागते ना, त्याच्यामध्ये बोले पंधरा दिवसानंतर तुम्ही फोन करा, मग आपण बघू मग काय करायचं. पण ते घरी येऊनच सगळं करणार आहे, त्याच्यामुळे ते एक सोयीचं झालेलं आहे आमच्या. तर बघू आता जसं काय म्हणजे जसं होईल ना तसं तुमच्या शेअर करीन. आता ही गोष्ट म्हणजे कन्फर्म झाली ना, त्याच्यामुळे ही गोष्ट मी तुमच्याशी शेअर केलेली आहे. म्हणजे काय खूप जणांच्या कमेंट असतात ना की शेरूची तब्येत वगैरे, तब्येत त्याची आता खराबच झालेली आहे, तो आजारी पण पडला होता ह्याच्यामुळे. त्याच्यानंतर मग बाहेर जायचा, चार चार दिवस दोन दोन दिवस गायब असायचा. आम्ही जाऊन त्याला पकडून पकडून घेऊन आलेलो त्या बंगल्याच्या इकडनं, त्याच्यामुळे ते तब्येत त्याची थोडीशी खराब झाली. पण असं आहे व्यवस्थित खाणं पिणं असं. आत्ता तरी चांगलं आलं ना तब्येत त्याची, आता छान झालं आहे.
मस्त झालंय.
आता बघा त्याला सोडत नाही ना, त्याची म्हणजे केसं पण छान, त्याला नवीन नवीन केसं आलेले आहेत. परत त्याला स्किनला नाही ॲलर्जी होते, म्हणजे त्याला ही जी माती आहे ना ती त्याला सहन होत नाही, म्हणजे घाण वगैरे पाणी वगैरे असतं ना घाणीचं, त्याला अजिबात सहन होत नाही. आता गेले चार पाच दिवस त्याला सोडलेलं नाही ना घाणीत वगैरे, त्याची स्किन वगैरे इतकं छान झालं ना आणि एकदम गोरा गोरा झालेला आहे तो.
आता खूप त्याला इन्फेक्शन व्हायचं ह्या मातीचं वगैरे, असा आहे तो. आणि आत्ता काय नाही, वजन पण त्याचं आता आहे, म्हणजे वेट लॉस जे झालेलं ना त्याचं हळूहळू त्याचं भरत चाललं आहे. खाणं पिणं त्याचं अगदी व्यवस्थित आहे, कसलंच काय कमी नाही. आपण जे देऊ ते सगळं खातो तो, या सगळ्या गोष्टी आहेत.
त्याचं खायचं का चिंता नाही.
हां, म्हणजे कसं असतं की बघा आता हे म्हणजे मुके जे असतात ना, खाणं पिणं त्यांनी सोडलं ना की समजून जायचं की त्यांना काहीतरी म्हणजे होतंय म्हणून, किंवा गुपचूप बसतात किंवा एक साईडला. पण तसं ह्याचं तसं नाही आहे, हा मस्तीखोर आहे तसाच आहे, मस्तीखोर आहे आणि खाणं पिणं सगळं व्यवस्थित आहे, त्याच्यामुळे फारशी अशी चिंता नाही. फक्त इतकंच की तो सांगतो आम्हाला सोडायला, आम्ही सोडत नाही. आता सकाळी बघा तिथे राऊंड मारून आला, दिवसातनं तीन चार वेळा त्याचे राऊंडसुद्धा होतात बाहेर. पण तो असं म्हणतो की मला सोडा, कारण वाघ्याला बघा सोडलेलं असतं ना, मग त्याला असं वाटतं की त्याला सोडलंय मला नाही सोडलं असं होतं. आता वाघ्या बघा गेलाय ना बाहेर खेळायला, आता होता सांगा ते आमच्या, पण तो आला ना की त्याला पण आम्ही बांधून ठेवणार ह्याच्या जोडीला. मग तो शांत बसतो की नाही वाघ्याला पण बांधलंय, मग गप्प बसून राहणार. आणि हा वाघ्या जर का मोकळा असेल ना, मग हा सारखा मग हे करत राहतो. मग असं सगळ्या गोष्टी आहेत. खूप या चॅप्टर आहे, लबाड लबाड आहे, हुशार झालेला आहे तो. तो बघा कसा बसलाय जवळ, ते बघा. हं? आहे ना आता गप्प. एस टी वगैरे बघून जा कुणाल, काय रे. हं, चला. हा येते ना साडेआठची एस टी असते ना, एक साईडने जा असं मग तेच बोलते, मधनं नको चालू. हे तर गावाला ना गाड्या बिड्या चालवायच्या ना म्हणजे एकदम टेन्शनच असतं, बिना हॉर्न तेच.
इकडे जा सीधा.
हां तेच त्याला सांगते, एक साईड बुरंबावड्यात.
बुरंबावड्या साईडला जायचं नाही यायचं परत.
हां बुरंबावड्यात जा, बुरंबावड्यात काय.
पर्यंत जा आणि ये.
हम्म. सीट वर खाली पण होते. हम्म, चेहऱ्यावरती आनंद बघा कसा तो. हम्म, जा. <laughs> हां एक साईडने जा, मधनं नको जाऊ.
इकडे रस्ता पण चांगला आहे बुरंबावड्याचा, रस्ता क्लीन आहे एकदम.
थोडे दिवस जरा ते घेरवाली सायकल आहे ना. हां तर आता की नाही भाजी काढायला घेतले, बागेमध्ये आपल्या भाजी भरपूर अशी तयार झालेली आहे. सुरुवात केली कुणालच्या बाबांनी. मी किचनमध्ये होते, थोडंसं म्हटलं किचनचं आवरलं आहे, म्हणजे नाश्ताची थोडीशी तयारी करून ठेवली आहे. तर तेच भाजी आता बघतोय. घेवडा पण आहे काय?
हा घेवडा बिवडा निघेल.
हां चल मग बघूया, चल. ही बघा भाजी काढायला घेतली, अर्धी भाजी काढली कुणालच्या बाबांनी आणि आता पडवळ बघा काढतायत. त्या आतमध्ये पण काहीतरी मला वाटतं काय आहे त्या आतमध्ये, मला पडवळच आहे वाटतं, बारीक बारीक दिसतंय बा.
पडवळ आहे बारका तो.
हां मस्त भाजी झाली. म्हणजे आता कुणाला मुंबईला गेलो ना त्यावेळेस आम्ही बघा भाजी काढली होती आणि त्याच्यानंतर आता बघा काढतोय. म्हणजे समजा ना एक पाच सहा दिवसांनी भाजी मिळतेच ना आपल्याला.
आठवडाभराने तुम्ही
हां आठवड्यातनं एकदा निघतेच भाजी भरपूर अशी. म्हणजे सगळ्यात घेवडा, कारली, परत आता हे काय त्याला म्हणतात शिराळी, गिलकी,
काकडी खराब होत चालली.
काकडी. वेल संपली असेल काकडीची.
काकडीचा टाइम संपला.
हां ती वेल एक्सपायर झाले काकडीची.
काकडीला कसं पाऊस लागतो.
हम्म, वातावरण थंड लागतं ना त्याला. हम्म. कारली असेल तर कारली पण काढा.
ती काढतो मी.
हम्म, हे बघा ह्याला पण आणलंय. ह्याला घरात ठेवलं ना की कुटकुटत बसतो आम्ही बाहेर असल्यावरती. दादा पण नाही ना, दादा गेला सायकल चालवायला ना, त्याच्यामुळे ह्याला पण आणले मग. हा
पिवळाला काढला, कारला घेऊ काय?
कशाला काढला तो, बियाणं झालं असतं ते, राहू दे ते.
ते बियाणातच आहे, ठेवला आहे. पाहिजे रे.
हां तेच ना. ही बघा काकडीची वेल, ही एक काकडी आता काढते. हे बघा अशा वाकड्या वाकड्या आता काकडीची म्हणजे काकड्या व्हायला लागलेल्या आहेत. म्हणजे ती वेल खराब व्हायला आली ना, म्हणजे संपायला आली ना की अशा काकड्या होतात. आणि हे बघा काय काय फुलं पण बघा कशी झालेली आहेत. ते भरपूर अशी भाजी ना आता आपण काढून घेतलेली आहे. आणि घेवड्याची वेल बघा ह्या पसरत पसरत ना जिकडे तिकडे त्या चाललेल्या आहेत. त्याच्यामुळे भरपूर अशा मी ह्या वेली आहेत ना घेवड्याच्या वर अशा टाकल्या, आता वरती टाकून दिल्या. खूप अशा फांदक्या खाली खाली आल्या होत्या. दादा आमचा आला काय? काय रे आला लगेच आलाच. चला तुम्हाला आता भाजी दाखवते मी. हे बघा, काढलेली भाजी ना इथेच ठेवली ती बाहेर. तर पडवळ हे बघा, ह्या तीन पडवळ निघालेले आहेत. भरपूर असा घेवडा, कारली दोनच निघालेले आहेत, अजून आहेत पण बारीक बारीक आहेत. आणि हे बघा हे पिकलेलं ना ते बियाण्यासाठी ठेवलं होतं, पण त्या बियाणं पडल्या खाली.
हे आलं बघ, हे आलं उडून आला.
आता त्यात का मला वाटतं काहीतरी दोन का तीनच बिया आहेत. त्या म्हटलं राहू दे, आपल्याला कामाला येतील. बियाणं हे महाग मिळतं ना. हा बघा आला. आणि ही बघा ही शिराळी इतकी निघालेली आहेत, गिलकी शिराळी भरपूर निघालीत बघा, म्हणजेच पारोशी पण निघालेली आहेत, गिलकी म्हणजेच. आणि ही काकडी आहे हा, ही बघा अशी वाकडी झाली ती. आता काकडींची अवस्था अशी होत चाललेली आहे. चला चला घरात चला चला, आता ह्या दोघांना नेऊ दे घरामध्ये. हा बघा बारका पण आला. तर हा भरपूर असा कढीपत्ता बघा मी आता काढून घेतला बागेतनं, आणि त्याची ना मला पावडर करायची आहे. तर हा सुकवायचा आहे उन्हामध्ये. आणि इथे बघा गहू टाकलेत सुकत. हे ना कुणाला घेऊन आला आता मुंबईवरनं येताना, तर म्हटलं टोके बिके काय असतील तर, म्हणजे नाही आहेत, चांगलेच आहेत, तर पण म्हटलं एक ऊन दाखवलं बरं ना, त्याच्यामुळे आता इथे उन्हामध्ये घातलेत. त्याच्या जोडीला म्हटलं हा कढीपत्ता पण सुकेल, ताटातच ठेवते, नाही तर वारा आला तर परत सगळं उडून जायचं. थोड्या वेळाने मग वर खाली करीन मग. चला. आणि आता हे दोन तीन डबे बघा काढून ठेवलेत, ते माझे ना घासायचे राहिले होते, त्यातलं सामान की नाही म्हणजे आत्ता रिकामी झाले ते, तर पटकन हे डबे पण घासून घेते मग. पाच मिनिटाचं काम आहे, होऊन जाईल. दोघांचे थोडेसे जरा म्हटलं लाड करूया. हा बघा एक पांढरा कुठे गेला, हा बघा त्याने मला आता ओरबाडून काढला आणि मग तिकडे जाऊन बसलेला आहे. तो शरीफ नाही इतका, हा कपड्याचा स्टँड आहे ना तो पण त्याने असा खेचून घेतला होता. हा बघा या साईडला स्टँड ठेवला कपड्यांचा, फॅन चालू केलेला आहे आणि दोघं जण इथे झोपले होते. मी आता इथे आले ना त्याच्यामुळे दोघं जण उठले. मी म्हटलं बघूया दोघं जण काय करतात ते. गरमी खूप होते ना हो आता, खूप गरमीचं झालेलं आहे सध्या. म्हणजे पाऊस जरी पडलाय ना तरी पण इतकी गरमी होते ना, नकोसं होतं. खूप कंटाळले ते गरमीने. आता कुणाल आणि कुणालचे बाबा हॉलमध्ये आहेत, पण इतकं गरम होतं ना, बापरे नकोसं वाटतं. सध्या माहिती आहे काय करतो आम्ही, म्हणजे नाश्ता सांगते मी, जेव्हापासून दिवाळी चालू झालेली आहे ना, मला वाटतं दोन तीन दिवस होऊन गेले ना दिवाळी चालू होऊन, तर नाश्त्यामध्ये सकाळी भाजी चपातीच करतो, दुसरं काय बनवतच नाही. कारण दुपारच्या वेळेस कोण जेवायलाच मागत नाही. आता पण मला जेवण करायचं आहे, थोडासा भात लावणार आहे फक्त मी वाघ्या शेरू आणि कुणाल यांच्यासाठी, आणि थोडीशी भाजी करायची आहे. वांग्याची भाजी आता मी करते झटपट, तुमच्याशी रेसिपी मी शेअर करणार आहे आज. आणि म्हणजे काल बघा, काल पण छोलेपुरी केलेली, ती पण सकाळच्या वेळेस नाश्त्यामध्येच केली होती, दुपारी कोण जेवलेलंच नाही. म्हणजे ह्या गरमीमुळे जेवणसुद्धा जात नाही, अशी सगळी परिस्थिती आहे. आणि वाघ्या शेरू यांना सध्या मी दुपारच्या वेळेस आहे ना, हे ताक भात असतं ना तेच त्यांना देते. दही त्यांचं मी लावून ठेवते सकाळच्या वेळेस, आणि लगेच जमतं, एक दीड तासामध्ये दही की नाही जमून येतं. इतकं वातावरण इकडचं गरम आहे, म्हणजे तुम्ही अंदाज घ्या. आत्ता बघा मी इथे मागे बसते ना, इतकं बरं वाटतं ना इथे, वरती फॅन चालू आहे आणि हा जो आपला कोबा आहे ना एकदम थंडगार असतो, त्याच्यामुळेच वाघ्या शेरू यांना ना इथेच दुपारच्या वेळेस इथेच असतात ते. आणि आता का फॅन बघा चालू ठेवलेला आहे त्यांच्यासाठी, त्याच्यामुळे दोघांना थोडीशी आता गरमी की नाही कमी होईल. खूप वातावरण कसं हे झालेलं आहे.
तर इथे आता कुकरमध्ये की नाही मी भात लावून घेतला होता थोडासा आणि आता भाजी करायला सुरुवात केलेली आहे. एकच रशेवाली भाजी आणि वांगी ही जी काढलीत ना ती आपल्या बागेतली वांगी आणि एकदम ताजी वांगी होती. तर कुकरमध्ये बघा तेल घातलेलं आहे, त्यात राई, जिरं, कढीपत्ता, भरपूर असा कांदा, आलं लसूण ह्याची पेस्ट घातलेली आहे. त्याच्यानंतर सगळे मसाले म्हणजे तिखट मसाला, हळद, गरम मसाला, धणे जिरे पूड. आणि ह्या भाजीमध्ये मी कोणतंच वाटण वगैरे नाही घालणार आहे, फक्त कांदा आणि टोमॅटो आणि त्याची ग्रेव्ही मस्त भाजी बनते. फक्त इतकंच करायचं का भाजी ना छान म्हणजे चांगलीशी मॅश झाली पाहिजे ना, अशी चांगली शिजवून घ्यायची. म्हणजे शिट्ट्या ज्या आहेत ना एक तीन चार शिट्ट्या जास्त करायच्या, चवीला एकदम आहे ना भारी बनते. तर सगळे मसाले बघा घालून झाल्यानंतर छान असं मिक्स करून घेतलं, टोमॅटो पण घातला आणि तेल सुटेपर्यंत ती ग्रेव्ही आहे ना छान अशी तयार करून घेतली. नंतरला वांगी घातलेले आहेत, एक बटाटा पण त्यात मी ॲड केलेला आहे, कोथिंबीर चवीप्रमाणे त्यात मीठ घातलं आहे, चांगलं मिक्स करून घेतले आणि मग गरजेप्रमाणे त्यात पाणी घातलं आहे. आता रस्सा हवा आहे ना त्याच्यामुळे थोडंसं पाणी जास्त घातलेलं आहे. झाकण लावलं आणि एक शिट्टी मोठ्या गॅसवरती आणि बाकी एक चार पाच शिट्ट्या स्लो गॅसवरती केलेल्या आहेत.
चला भाजी बघा आता करून झाले, थंड पण झालं कुकर, तुम्हाला फक्त दाखवते मी आता. हे बघा किती मस्त अशी रश्शेवाली भाजी बघा तयार झालेली आहे, भातासोबत चपातीसोबत एकदम मस्त लागणार खायला. आता ना मी सगळ्यांना जेवायला वाढते.
हा बघा आमच्याकडे पाऊस सुरू झाला. ऐन दिवाळीमध्ये आमच्याकडे पाऊस पडतोय. कसलं वातावरण झालंय ना सगळं. आता मुंबईला पण पाऊस आहे की नाही काय माहिती. तो बघा हां गहू बघा सुका घातलं ना, तुम्हाला दाखवले.
मुंबईला पण पडणार होता.
हे बघा आता पटापट आहे ना आम्ही उचलले गहू घाई घाई करत. आणि शेरू, हा <laughs> शेरूला सोड पावसात जाऊ दे, फटाके फुटतायत ना.
बस बस.
दोन तीन फटाके फुटले ना मग तो घाबरला बघा शेरू आपला. वाघ्या तर मागच्या पडवीतच आहे, तो बाहेर येतच नाही फटाक्यांच्या हे घाबरून. बाहेर जवळ ठेवलाच ना तर स्पीड चांगला येईल. किती सुंदर बघा आभाळामध्ये रंग आलेले आहेत आणि इतकं छान वाटते ना, प्रसन्न वाटते इतकं बघायला. हां ते बघा कुणालच्या बाबा त्यांचं राऊंड चाललेलं आहे. काय दिसतंय बघा मस्त, पक्ष्यांचा किलबिलाट, दिवस मावळताना.
पक्षी सील बघ आज.
हां तेच ना, कसा आवाज देतोय बघ, किती छान दिसतं ना. एखादं ती चित्रामध्ये सिनेरी कशी असते तसंच दिसतंय बघा. ते नारळाचं झाड आहे ना, त्याची छटा बघा ती, आणि किती सुंदर वाटतं बघायला ते ना. हे आम्ही रोज बघतो हा, हे आमच्यासाठी काही नवीन नाही, आम्ही नेहमी बघतो. हे खूप सुंदर असतं.
नाही पण आता हा दो आता हा दोन महिन्यात नाही, दीड दोन हा आता हे थंडी जर स्टार्ट वगैरे होते ना,
हां थंडीचे काय वातावरण असतं मस्त सुंदर.
आणि थंडी परत जाईल तेव्हा
हां खूप छान असतं. रंगसंगती जी असते ना खूप छान असतं.
सकाळ संध्याकाळ मस्त वाटतं सकाळ.
हां तेच. चला आता इथे बघा मी सगळं क्लीन करून घेतलं, गहू साफ केले ना मगाशी, सगळं झाडलोट करून घेतली. आता हे बघा हे लाईटिंग चालू केलं आहे, पण दिवे वगैरे लावायचे बाकी आहेत, रांगोळी काढायचे तर पटकन आहे ना.
आता त्या पावसाची पावसाचं हे आलं होतं म्हणून
हां पाऊस मगाशी एकदम ढगाळ झालेलं ना, तर पटपट सगळं करून घेतलं. आणि आता दिवे वगैरे जरा लावून घेते, देवाची पूजा करून घेते. वाघ्या खाऊ धर. बघा ह्या दोघांना पण जरा टिक्का लावला. आपला वाघ्या टिक्का लावून देतच नाही, त्यांना थोडीशी मिठाई देते मी. त्यांना पण दिवाळी पाहिजे ना. धर शेरू, शेरूमध्ये टिक्का लावून घेतो हा बरोबर. हे घे.
ही माझी कटिंग बिटिंग केलेली पॅन्ट फक्त बाहेर टाकत नाही बघ, त्याची बघ कटिंग बिटिंग करून घे.
हम्म गुड बॉय. खप्पा बस, जास्त नाही खायची, जास्त नाही खायची, थोडीशी बस बस बस. वाघ्याचा टिक्का बघा कसा ला वेडा वाकडा पडलाय आहे ना, तो लावूनच देत नाही. शेरू मस्त लावून देतो हा बघा. तर आम्ही बघा आता सर्वजण तयार झालोय आणि आम्ही चाललोय फिरायला. हा बघा कुणाल पण.
फिरायला म्हणजे आम्ही कणकवलीला जातोय. कुणाला आपल्याला म्हणजे घेऊन जातोय आम्हाला.
दिवाळी मुंबईकर आहोत ना, म्हणून दिवाळी साजरी करण्यासाठी जातोय बाहेर, बाकी काय.
<laughs> हा, म्हणजे थोडंसं जरा बाहेर गेलं की जरा चेंज बरं वाटेल ना असं, त्याच्यामुळे निघालोय आम्ही.
चेंज बरं वाटतं म्हणून.
वाघ्याश्वर आता आपले झोपलेले आहेत गाढ, म्हणजे समजा ना एक दीड दोन तासात येऊ ना आपण.
हा, दोन तासात येईल.
हां, आता वाजलेत किती, साडेसात व्हायला आलेले आहेत. आणि आता कसं तर दिवस थोडासा लहान झाला ना, त्याच्यामुळे अंधार असं वाटतो ना की किती वाजलेत भरपूर. आणि रातकिड्यांचा आवाज बघा किती येतोय.
हम्म, आता आता रात्री नंतर थोड्या वेळाने बंद होईल, साडेआठ नऊच्या नंतर बंद होणार आवाज.
हां, तर थोडंसं जरा ताजं तवानं होऊन येतो कणकवलीला जाऊन. तर चला मग ताईनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, हाईप करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.